Listening. Listening is the base. Listening is the foundation of any language. म्हणून भाषा शिक्षणाचा जो मार्ग आहे तो कानातून सुरू होतो, श्रवणातून सुरू होतो. आणि म्हणून whatever goes in from our ears, in our ears, comes out from our mouth. म्हणजे यहाँ से जो भी अंदर जाता है वह यहाँ से बाहर आता है. म्हणजे ज्या भाषेचं श्रवण आपण करूया तीच भाषा आपल्या मुखातून बाहेर येत असते. म्हणून आपल्याला जर कोणतीही फॉरेन लँग्वेज, मदर टंग आणि फादर टंग सोडून अदर टंग जर शिकायची असेल तर सर्वाधिक फोकस ज्या कौशल्यावरती करायला हवा ते कौशल्य आहे listening, listening अँड listening. आणि म्हणून तुम्हाला कोणतीही भाषा शिकायची असेल तर त्या भाषेचं प्रचंड श्रवण आपण करायला पाहिजे. तुमच्या त्या श्रवणासाठी मनपूर्वक शुभेच्छा.